नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
श्री.पद्मावती ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित ओझर्डेस अविज पब्लिकेशनतर्फे दिला जाणारा ग्रामीण बिगरशेती विभाग सन दोन हजार बावीस तेवीस चा बँको पतसंस्था ब्ल्यू रिबन दोन हजार तेवीस प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल सातारा जिल्ह्यातून सर्वत्र कौतुक होत आहे. बँको ब्ल्यू रिबन तर्फे देण्यात येणारा ग्रामीण विभागातील प्रथम क्रमांकाचा पुरस्कार आपल्या श्री.पद्मावती ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था ओझर्डे या संस्थेला प्राप्त झाला आहे. चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, सर्व सभासद, कर्मचारी वर्ग व हितचिंतकांचे कौतुक होत आहे. ओंकार पोद्दार, LOKSANDESH NEWS, वाई.